नमस्कार मंडळी, मी सोनाली खूप खूप स्वागत करते तुमचं Khamang Kadhaiमध्ये. तर त्याचं काय झालं, मी ना इडलीचं पीठ बनवलं होतं, पण मुलं म्हणाले आम्हाला याचे इडली नको, डोसे नको आणि आप्पे पण नको. म्हटलं आता काय करूया, मग त्याच्यापासून बनवला हा नवीन पदार्थ. म्हणजे दक्षिण भारतात हा नेहमीच केला जाणारा पदार्थ आहे, त्याला पुनुगुलू म्हणतात. आपण म्हणूया इडलीच्या पिठाचे भजे. चला मग सगळ्यात आधी ह्या पुनुगुलूबरोबर खाल्ली जाणारी चटणी आपण बनवूया. त्यासाठी आपल्याला चण्याची डाळ थोडी भाजून घ्यायची आहे. मग यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चण्याची डाळ आणि भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. त्यात एक ते दोन लसणाच्या पाकळ्या घालायच्या, अर्धा इंच आलं घालायचं आणि बारीक चिरलेलं ओलं खोबरं म्हणजे फ्रेश कोकोनट घालून घ्यायचं. मग चवीनुसार मिरच्या घालायच्या, मीठ घालायचं, थोडीशी साखर घालायची आणि त्याला छान मिक्सरला वाटून घ्यायचं. मग हे थोडं बारीक झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आपल्याला हव्या त्या कन्सिस्टन्सी प्रमाणे पाणी घालून घ्यायचं आणि एकदम छान ओलसर अशी चटणी वाटून घ्यायची. मग यामध्ये मोहरीची फोडणी घालायची. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे चटणी कस्टमाइजही करू शकता, डाळ घालू शकता, फक्त शेंगदाण्याची चटणी बनवू शकता. चला तर मग आता बघूया पुनुगुलू कसं बनवायचं. त्यासाठी एक मी कांदा घेतला आहे. तर कांदा छान एकदम बारीक चिरून घ्यायचा आणि मग चवीप्रमाणे आपल्याला हव्या तेवढ्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट जास्त मिरच्या घ्या किंवा कमी तिखट हवं असेल तर कमी मिरच्या घेऊ शकता. जास्त काही भाज्या यात घालायची गरज नाही, फक्त कांदा आणि मिरच्या. आता घेऊया इडली बॅटर. इडली बॅटर जास्त फर्मंट झाला नसेल तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता यात कांदा घालूया, मिरच्या घालूया आणि मग दोन कप यामध्ये आपण मैदा घालून घेणार आहोत. म्हणजे इडली बॅटर जर दोन वाटी असेल तर त्याच मापामध्ये दोन कप मैदा घालून घ्यायचा. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यावरती यामध्ये एक टेबलस्पून सोडा घालायचा आणि सगळं पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता सोडा घातल्यानंतर हे बॅटर आपण एक वीस ते पंचवीस मिनटं बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे नंतर ते छान फर्मंट होतं. हे पुनुगुलू एवढे छान होतात ना, म्हणजे बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता उद्या तर रविवारच आहे, तेव्हा तुम्ही पण जर इडलीचं पीठ भिजवलं असेल तर इडलीऐवजी हे पुनुगुलू नक्की करून बघा. आता वीस मिनिटानंतर काही अशा प्रकारची त्याची कन्सिस्टन्सी होते. तेल तापायला ठेवलं आहे, बघूया तेलाचं टेम्परेचर चेक केलं. मग आता याच्यामध्ये भज्याप्रमाणे हे पुनुगुलू सोडून घ्यायचे. तेल एकदम छान गरम हवं. मग हे पुनुगुलू मीडियम आणि लो फ्लेमवरती तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान शिजतात. छान लाल रंगावरती आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हे सोडल्यानंतर ते अगदी एकदम छान असे हलके होऊन वरती आलेले आहेत. आता आपण त्यांना उलटपालट करून घेऊया आणि छान लाल रंगावरती त्यांना तळून घेऊया. तुम्ही हे पुनुगुलू फक्त इडली उडदाच्या डाळीचे सुद्धा बनवू शकता आणि इडली बॅटरचे सुद्धा बनवू शकता. तर तुमच्याकडे जे सामान उपलब्ध असेल त्यामध्ये तुम्ही हे पुनुगुलू नक्की करून बघा. तर आता आपले पुनुगुलू एकदम छान असे बदामी आणि लालसर रंगावरती तळून तयार झालेले आहेत. आता त्यांना तेलातून काढून घेऊया. आणि हो, तेल जर कमी असेल तर पुनुगुलू फार तेल पितात.
त्यामुळे तेल मापातच घालायचं. आता यांना छान ताटलीमध्ये घेऊया आणि चटणीबरोबर सर्व करून घेऊया. तेव्हा तुम्हीही करून बघा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि नोटिफिकेशन आयकन नक्की प्रेस करा. Bye bye.